शिरूर तालुका महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने शिरूर शहरात विविध उपक्रमांनी पत्रकार दिन साजरा करण्यात आला. मराठीतील पहिले पत्रक सुरू करणाऱ्या बाळशास्त्री जांभेकरांच्या 6 जानेवारी या जन्मदिनी सर्वत्र मराठी पत्रकार दिन साजरा करण्यात येतो. त्याच पार्श्वभूमीवर शिरूर येथेही महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाच्या वतीने सकाळी देवराई येथे वृक्षारोपण करण्यात आले. त्यानंतर गरीब गरजूंना ब्लँकेट वाटण्यात आले व दुपारी रामलिंग रोडवरील सिस्टर लुसी कुरियन यांच्या माहेर संस्थेतील अनाथ व निराधार मुलांना धान्य व किराणा देण्यात आले. यावेळी माहेर संस्थेचे विजय तवर, शिलानंद आंभरे यांनी अतिथींचे स्वागत केले. कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी शिरूर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे व शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजय जगताप यांनी मार्गदर्शन केले. कार्यक्रमासाठी तहसील कचेरीतील पुरवठा निरीक्षक सतीश पंचरास, मंडल अधिकारी निलेश घोडके, पत्रकार संरक्षण समितीचे माजी जिल्हा कार्याध्यक्ष रवींद्र खुडे, भारतीय पत्रकार संघाचे महाराष्ट्र संघटक अनिल सोनवणे, शहर अध्यक्ष किरण झांबरे, फैजल पठाण, अश्विनी सांगळे, पत्रकार शोभा परदेशी, मनसेचे ॲडव्होकेट आदित्य मैड व रवी लेंडे आदी मान्यवर उपस्थित होते. महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाचे तालुका अध्यक्ष अर्जुन बढे, माजी अध्यक्ष संतोष शिंदे, भाऊसाहेब खपके, बबन वाघमारे, सचिन जाधव, योगेश भाकरे यांनी कार्यक्रमाचे आयोजन केले होते. यावेळी माहेर संस्थेच्या अध्यक्षा हिरा बेगम मुल्ला व आयोजकांशी संवाद साधलाय आमचे विभागीय संपादक रवींद्र खुडे यांनी. पाहुयात.
6 जानेवारी दर्पणकार बाळशास्त्री जांभेकर यांच्या जयंतीनिमित्त व पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र राज्य मराठी पत्रकार संघाच्या वतीने सामाजिक उपक्रमाअंतर्गत आज सकाळपासूनच पहाटे 6 वाजता जे स्टँडवरती अनाथ जे झोपलेले असतात, ज्यांना उभेची मायाची खरं गरज असते, त्या ठिकाणी आम्ही ब्लँकेट वाटप हा कार्यक्रम केलेला आहे. त्यानंतर 8 वाजता सह्याद्री देवराई या ठिकाणी देवराईचे जे मित्रपरिवार आणि पत्रकार संघाच्या वतीने त्या ठिकाणी वृक्षारोपणाचा कार्यक्रम पत्रकार संघाच्या वतीने केला. त्यानंतर दुपारी या ठिकाणी शिरूर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संजयजी जगताप साहेब, त्याचप्रमाणे नगरपालिकेच्या मुख्याधिकारी स्मिता काळे मॅडम यांच्या प्रमुख उपस्थितीत या ठिकाणी माहेर संस्थेमध्ये किराणा व अन्य धान्य वाटप या कार्यक्रम पत्रकार संघाच्या वतीने घेण्यात आला. यावेळी तहसील कार्यालयातील अव्वल कारकून निलेशजी घोडके साहेब आणि सर्कलजी पंतराज हे या ठिकाणी उपस्थित होते. त्याचबरोबर सर्व पत्रकार संघ आणि मनसेचे शहराध्यक्ष ॲडव्होकेट आदित्य मैट हेही या ठिकाणी उपस्थित होते. व वन देवराई आहे या ठिकाणी वृक्षांना पाणी घालण्यासाठी काही पाईपची आवश्यकता होती, तर त्यांना 2 पाईपचे बंडल या ठिकाणी पत्रकार संघाच्या वतीने देण्यात आलेले आहे. त्या सर्वांचंच मी आभार मानतो, सर्व पत्रकारांचं, की त्यांनी वेळात वेळ काढून सर्व कामासाठी पुढाकार घेऊन हा चांगला सामाजिक उपक्रम राबवला, त्याबद्दल मी सर्वांचं मनाने आभार मानतो. धन्यवाद.
माझे नाव हिरा बेगम मुल्ला, मी माहेर संस्थेची अध्यक्ष आहे.
आणि माहे आज पत्रकार दिनानिमित्त महाराष्ट्र पत्रकार संघ शिरूर तालुका येथील सगळे पत्रकार बांधवांनी आणि भगिनींनी माहेरमधील शिरूर शाखेत येऊन आमच्या बालकांसाठी, माहेर शाखेसाठी त्यांनी गहू, तांदूळ, साखर आणि किराणा असं खूप काही त्यांनी मदत केलेली आहे. तर ह्या मदतीबद्दल माहेर संस्था त्यांचे खूप खूप आभार मानते आणि आम्ही हृदयापासून त्यांचे ऋणी आहोत. माहेर संस्थेचं काम निराधार महिला, बालक, पुरुष यांच्यासाठी असून माहेर ही संस्था मानवता हाच खरा धर्म डोळ्यासमोर ठेवून सर्व धर्म समभावनेतून मुलांसाठी, महिलांसाठी आणि पुरुषांसाठी, त्याचप्रमाणे ग्रामीण भागातील विकासासाठी काम करत आहे.
आपण आता आवाहन काय कराल लोकांना, या सर्व चिमुरड्यांना सांभाळत असताना काय तुम्हाला कष्ट घेतात?
या सर्व चिमुरड्यांना सांभाळत असताना जसं की ही सर्व मुलं ही आपल्या समाजातली मुलं आहेत, तर ह्या सगळ्या मुलांचं भविष्य उज्ज्वल करण्यासाठी समाजातील बंधू भगिनींना हीच नम्र विनंती आहे की त्यांनीही माहेरला बहुमोल असं सहकार्य करून फक्त अन्नधान्य, राशन हे नसून तर त्यांचा बहुमोल वेळ आणि त्यांच्यासाठी करिअर गायडन्स या माध्यमातून सुद्धा मदत करू शकतील. आणि आजी आजोबा जे आहेत तर त्यांच्यासाठी सुद्धा वेळ देऊन त्यांना एक लिस्निंग इयर म्हणतात, तर तेही त्यांनी दिलं तर त्यांच्यासाठी खूप आनंद आणि खूप मोठं सहकार्य होईल. तर ही माझी त्यांना सर्वांना नम्र विनंती आहे.
संस्थेच्या संस्थापिका अध्यक्षा आता वडूला असतात, तर किती ठिकाणी काम चालते आणि अध्यक्षा कुठं असतात?
तर आमच्या संस्थेच्या संस्थापिका ह्या सिस्टर लुसी कुरियन या असून त्यांनी 2 फेब्रुवारी 1997 रोजी महिलांसाठीच एका महिलेच्या दुर्घटनेतून महिलांसाठी त्यांनी संस्था सुरू केली आणि आता सध्या त्यांनी जवळजवळ 68 घरं निर्माण केलेली आहेत महिला, मुलं आणि पुरुषांसाठी. आणि 7 राज्यातून माहेर ही संस्था जसं की महाराष्ट्र, झारखंड, केरळ, बिहार, वेस्ट बंगाल, कर्नाटक या राज्यामध्ये कार्यरत आहे.
तुम्ही सांगितलं मगाशी प्रास्ताविकामध्ये की इतर संस्था 18 वर्षाच्या नंतरच्या लोकांना ठेवत नाहीत, पण तुमच्याकडे काय सुविधा आहे? तुम्ही वयस्कर लोकांना पण ठेवताय?
माहेर या संस्थेमध्ये 0 वयोगटापासून 100 वयोगटापर्यंत लोकं आहेत, ज्याच्यामध्ये की जसे की 18 वर्षाचं मूल झालं की संस्थेच्या बाहेर काढलं जातं, पण माहेरमध्ये त्या मुलाचं पूर्ण भविष्य, जसं की त्यांचं पूर्ण एज्युकेशन, खरं तर 18 वर्ष पूर्ण झाल्यानंतर ह्या मुलांना प्रॉपर गायडन्स आणि प्रॉपर प्रोफेशनल ट्रेनिंग मिळणं अत्यंत गरजेचं असतं. आणि त्यासाठी माहेर ही संस्था त्या मुलांना, मुलींना पूर्ण प्रशिक्षण देऊन त्यांच्या इच्छा क्षमतांनुसार पूर्ण प्रशिक्षण देऊन, ट्रेनिंग देऊन, शिक्षण देऊन त्यांना त्यांच्या पायावर उभं करतात. आणि त्यानंतर जर ते मूल अनाथ असेल तर त्या मुलाच्या लग्नापर्यंतसुद्धा माहेर मदत करतं. फक्त मुलांचंच नाही तर आजी आजोबा, ज्या महिला असतात, ज्यांना लग्न करायचं असेल तर त्यांच्यासाठी सुद्धा लग्न करून आत्तापर्यंत जवळजवळ 200 महिला, मुलं आणि आजी आजोबांची लग्न झालेली आहेत. माहेरमध्ये ही लग्न तर केली जातातच, पण आता सध्या माहेरच्या नावाखाली अनेक लोक अफवा पसरून लोकांकडून पैसे घेतात. माहेरी संस्था जेव्हा लग्न जमवते किंवा लग्न करते, लग्न जुळवते, त्यावेळेला कुठल्याही प्रकारचा एकही पैसा, एकही तुकडा कुणाकडूनही घेत नाही. पण कोल्हापूर, रत्नागिरी आणि पुण्यामध्ये, साताऱ्यामध्ये अशा ठिकाणाहून आम्हाला अनेक फोन येत आहेत की तुमच्याकडं पैसे, आम्ही पैसे देतो, मुलगी आहे का? आणि अशा असंख्य लोकांची ते ऑनलाईन माहिती पाहतात आणि ऑनलाईन माहिती पाहून ते पैसे घेतात त्यांच्याकडून आणि नंतर त्या लोकांना जेव्हा ते कॉल करतात लग्नासाठी तर त्यांचे कॉलच घेत नाहीत. तर त्यामुळं तो खूप मोठा म्हणजे माहेरचं नावही ती लोकं खराब करतायत. तर प्लीज कृपा करून यावर काहीतरी उपाय व्हावा आणि समाजाने सावधगिरीने आपण एखाद्या गरिबाला मदत नाही करू शकत आणि लग्नासाठी म्हणून अशा अफवा पसरवणाऱ्या आणि लोकांना, गरीब लोकांना गाळात घालणाऱ्या लोकांना आपण पैसे देतो. तर कृपा करून कोणीही अशा लोकांना पैसे न देता आपल्या मुलाचं किंवा मुलीचं लग्न करायचं असेल तर ते करावं आणि ते पैसा कुठेही फ्रॉड लोकांना देऊ नका. प्लीज, ही माझी कळकळीची विनंती आहे.